राजकीय वर्तुळातून आता एक महत्त्वाची बातमी. Chhagan Bhujbal OBC नेत्यांची भेट घेणार आहेत. ओबीसी नेत्यांसमोर ते आपलं मत मांडणार आहेत. भुजबळ यांची समजूत काढण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे आणि याच माध्यमातून अनेक बैठका सध्या पार पडत आहेत. ओबीसी नेत्यांची ते भेट घेणार असल्याचं समजतंय. जुई जाधव या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. जुई, ओबीसी नेत्यांची ते भेट घेणार आहेत, आपलं मत मांडणार आहेत, कधी नेमकी ही भेट होणार आहे, काय अधिकची माहिती आहे?
ऋतुजा, हिवाळी अधिवेशन संपलेलं आहे आणि हिवाळी अधिवेशन संपताच Chhagan Bhujbal हे मुंबईच्या त्यांच्या घरी दाखल झालेले आहेत. Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद न दिल्याने ते स्वतः तर नाराज आहेतच, मात्र जे त्यांचे समर्थक आहेत ते देखील नाराज आहेत. Chhagan Bhujbal ओबीसी नेते आहेत आणि त्यामुळे त्यांना डावललं गेल्याची शंका त्यांच्या समर्थकांनी व्यक्त केली आहे. मात्र Chhagan Bhujbal हे आज मुंबईत ओबीसीचे जे नेते आहेत मुंबईतील जितके, त्यांची भेट घेणार आहेत आणि भेट घेऊन त्यांचं नेमकं मत आहे, काय म्हणणं आहे हे Chhagan Bhujbal स्वतः ऐकणार आहेत. त्यामुळे निश्चितच आजचा दिवस हा महत्त्वाचा आहे. पक्षाकडून छगन भुजबळांची नेमकी कशी समजूत काढली जाते, त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं ऐकून त्यांची समजूत पक्षाला यश मिळतंय का वरिष्ठांना, हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. मात्र आज दिवसभरामध्ये नेमकं Chhagan Bhujbal हे कोणा कोणाला भेटतात हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे, कारण का ओबीसी नेते ते आहेत आणि ते स्वतः आता ओबीसी जितके मुंबईतील नेते आहेत त्यांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधणार आहेत.
निश्चित निश्चित जुई, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
ऋतुजा.